गेवराई येथील पंचायत समितीला आज सायंकाळी पाचच्या सुमारास अचानक आग लागून महत्त्वाची कागदपत्रे जळून खाक झाल्याची घटना घडली. तर नगर परिषदच्या अग्निशामक दलाने या ही आग विझवण्यासाठी मोठे परिश्रम घेतले. गेवराई पंचायत समितीला आज दिनांक सोळा रविवार रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास अचानकपणे आग लागली. ही आग कशामुळे लागली याचे कारण आणखी स्पष्ट झाले नसून या आगीमध्ये महत्त्वाची कागदपत्रे जळून खाक झाली. तसेच ज्या रूमला आग लागली होती त्या रूमच्या पाठीमागील साईडला गवतही पेटून पेटलेल्या अवस्थेत पाहायला मिळत होते. त्यामुळे ही आग कशामुळे लागली हे जरी स्पष्ट झाले नसले तरी शहरात उलटसुलट चर्चा होताना दिसून येत आहेत. त्यामुळे आग लावली की लागली यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून गेवराई नगर परिषदच्या अग्निशामक दलाने ही आग विझवण्यासाठी मोठे परिश्रम घेतले व आगीवर नियंत्रण मिळवले. परंतु आग विझेपर्यंत एकही कागद शिल्लक राहिला नव्हता. सर्व महत्त्वाची कागदपत्रे जळून खाक झाली होती. यावेळी B D O madam madam घटनास्थळी उपस्थित होत्या. ही आग लागली त्यावेळी तिथे काही नागरिक उपस्थित होते. त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सांगितलं की आग लागली हे माहिती नव्हतं, परंतु ज्यावेळेस बाहेर धुपकन निघू लागले रूमच्या त्यावेळेस जाणवलं की आग लागली आणि रविवार असल्यामुळे या ठिकाणी वर्दळ कमी होती, त्यामुळे आग ल लागल्याचे लवकर समजले नाही.
करा तुम्ही पहिल्यांदा ब्रेक ब्रेक सोडून द्या, मग मी हे करतो. हं? मी तुम्हाला लगेच टेस्ट करून टाकतो.
नाही, तू फोन कट केला कीच मी ओळखलं, म्हणजे काहीतरी अडचण आहे म्हणून.